बारामतीत सुप्रिया सुळे यांचा विजय निश्चित आहे. लोकांचा प्रचंड पाठिंबा त्यांना आहे आणि त्या विजयी होतील अशी आम्हाला खात्री आहे.
अजित
प्रफुल्ल पटेलानंतर भुजबळही म्हटले की शरद पवार एनडीएत जाण्यासाठी तयार होते.
यांचे सगळ्यांचे प्रयत्न होते, ते तयार होते तर मग गेलेच असते ना. ते कधीच तयार नव्हते, हाच या सगळ्या मंडळींचा प्रश्न होता. आणि पवार साहेबांनी ती विचारसरणी स्वीकारायला नकार दिला, त्यामुळे आमचा पक्ष फुटला. पण पवार साहेबांनी काहीही किंमत झाली तरी विचारसरणी बदलायची नाही ही भूमिका घेतलेली होती.
अमित शहानी टीका केली, नकली काँग्रेस, नकली राष्ट्रवादी आणि उरलेली आता काँग्रेस आहे, त्यामुळे कसं पाहतात?
एका पक्षाचे दोन तुकडे करायचे आणि आपणच त्याला एकाला नकली म्हणायचं. ज्यांनी फोडाफोडी केली त्यांनीच त्यात कोण नकली आणि कोण असली खरं भारतीय जनतेला ठरवू दे, महाराष्ट्राच्या जनतेला ठरवू दे कोण असली आणि कोण नकली आहे. महाराष्ट्रातली जनतेने याचा निकाल घेतलेला आहे, तो मताच्या पेटीत आपल्या सर्वांच्या समोर येईल.
अजित पवार बोलले की बारामतीमधनं पवारांनाच निवडून द्या, मध्ये कुठेतरी शरद पवारांचा वारस म्हणून ते स्वतःना प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करत.
नवीन काही प्रश्न आहेत का तुम्हाला विचारायचे?
सुजय विखे सुजय विखेंनी टीका केली आहे, अमोल कोल्हे हे
धैर्य धैर्यशील मोहिते धैर्यशील
आ
कायम घोड्यावरच असतात.
मोहिते
आ
सुजय विखेंनी टीका केली, अमोल कोल्हे कायम घोड्यावरच असतात, बैलगाडीच्या शर्यतीत घोड्यावरच पाहायला मिळाले.
हो, ती बैलगाडीची शर्यत, गाडा शर्यत त्यांनी पुन्हा सुरू करण्यासाठी लोकसभेत चांगली कामगिरी केली आणि त्यांनी वचन दिलेलं की जेव्हा बैलगाड्यांची शर्यत सुरू होईल त्यावेळी मी पहिल्यांदा घोडी हे, आणि ती पद्धत आहे बैलगाडी शर्यती चालू करताना सुरुवातीला घोडीवर पुढं त्याचं सुरुवात करून देणे. त्यामुळं सुजय विखेंना ती पद्धत माहीत नसेल, त्यामुळे त्यांना बैलगाडा शर्यती, बैलगाडा शर्यतीत ग्रामीण भागातला तरुण किती गुंतलेला आहे आणि किती प्रचंड मोठ्या प्रमाणात बैलगाडा शर्यतींचं वेड ग्रामीण भागात आहे हे कदाचित त्यांना माहीत नसेल, त्यातल्या पद्धती कदाचित माहीत नसेल.
धैर्य-
Sir,
Sanjay
Dhairyasheel Mohite
Sharad Pawar Sharad
Sanjay
Dhairyasheel Mohite यांनी भाजप सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय, तुमच्याकडे प्रवेश करते.
Pawar जाने वाले थे बीजेपी में.
मला अजून माहीत नाही
सर, शरद पवार बीजेपी में जाने वाले थे.
अरे कंप्लीट होऊ द्या ना हो राजे, कंप्लीट होऊ द्या ना प्रश्न. सर, धैर्यशील मोहितेबाबत काय सांगाल? काय
काय त्यांनी तिकडचा राजीनामा दिलेला आहे हे तुम्ही मला सांगताय. आता बघू काय होतंय पुढं.
चौदा तारखेला पक्षप्रवेश ठरलेला आहे.
धैर्यशील मोहिते?
सर.
तुम्हाला बरीच माहिती दिसते.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.